संपूर्ण राज्यामध्ये आज यूपीएससीचा पेपर.
माझं नाव सचिन कांबळे आहे, मी नांदेडहून आलेलो आहे. सर, काल दोन दिवसापासून आम्ही हे गुगल मॅपला ॲड्रेस सर्च करत आहोत. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचं हे सेंटर आहे, पण जेव्हा तुम्हाला बाहेरगावून बाहेरगावचे असल्यामुळं आपल्याला हे समजत नाही की सेंटर नेमकं कोणते आहे. आम्ही ज्यावेळेस गुगल सर्च केला तर त्यावेळेस हे दाखवत होतं ते वाळूज या भागामध्ये दाखवत आहे आणि मग तिथे जर गेल्यानंतर सकाळी कळतंय की इथे हे सेंटर हे नसून हे सेंटर जे आहे ते क्रांती चौक म्हणजे मुख्य औरंगाबाद शहरामध्ये आहे. विनंती अशीच आहे की प्रशासन जेव्हा एवढ्या मोठ्या परीक्षा कंडक्ट करतात घेतात त्यावेळेस ऑनलाईन सर्च करून बाहेर बाहेर गावातून केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा असल्यामुळं ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये परीक्षा होणार नाही, त्यामुळं आजूबाजूच्या जिल्ह्यांची मुलं जे आहेत अशा जिल्ह्यांमध्ये येऊनच परीक्षा देतात. पण यांना इथलं लोकेशन आणि हे कुठलीच माहिती नसल्यामुळं यांना इथे आल्यानंतर कळतंय की कॉलेज हे दुसरीकडं आहे आणि आम्ही आलो त्या दुसऱ्या लोकेशनला. तर प्रशासनाने सुद्धा गुगल मॅपवरती किंवा अशा मीडियानुसार हे चेक करायला पाहिजे की आपलं हे कॉलेज बरोबर लोकेशनला दिसतंय का. हे दाखवतंय ते पिनकोड जे आहे चार तीन एक सिक्स झिरो फाय हे कॉलेजच्या पिनकोडमध्ये आहे, जेव्हा की आमच्या से हॉल तिकीटवर सुद्धा चार तीन एक सिक्स झिरो वन लिहून आलेला आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर पूर्ण ॲड्रेस जशाला तसा टाकल्यानंतर ते वाळूज या ठिकाणी इथून ॲड्रेस जात आहे सर. त्यामुळं मुलांना यायला उशीर झाला. अनेक मुलं इथे परीक्षेला येऊन दोन मिनटं पाच मिनटं या उशिरामुळं सर त्यांना मध्ये प्रवेश मिळाला नाही आणि एवढ्या मोठ्या परीक्षेपासून हे लोक वंचित राहिले सर.
काय नाव?
मी सचिन कांबळे आहे सर, मी नांदेडहून आलो.
काय विषय भैया, अं, काय प्रॉब्लेम झालेला या ठिकाणी तुम्ही परीक्षेला आलात?
माझं नाव शुभम कोठारी आहे. मी जालन्यावरून आलेलो आहे. आज माझा यू पी एस सीचा प्रिलिमिनरीचा पेपर होता. आज मी जेव्हा गुगल मॅपवर ह्या कॉलेजचा ॲड्रेस टाकला आहे सेंटरचा, हा कॉलेजचा address Vivekanand arts Sardar Dilip Singh commerce college, Samarthnagar, Chhatrapati Sambhajinagar इथं दाखवत आहे. ह्या जेव्हा आपण ॲड्रेस सर्च करतो गुगल मॅपवर, हा इथून वीस किलोमीटर लांब वालूज पंढरपूर या भागामध्ये आम्हाला लोकेशन दाखवते. मी तिथं ऑन टाईमवर पोहोचल्यावर पण मला तिथं जाऊन माहीत पडलं की हे चुकीचा ॲड्रेस आहे आणि मी इथं यायला मला दोन मिनटं उशीर झालेले आहे. नऊ वाजून दोन मिनटाला मी इथं पोहोचलो, पण मला यांनी आता आतमध्ये घेतलेलं नाही आहे परीक्षा देण्यासाठी.
काय इच्छा आहे, काय मागणी आहे?
तुम्ही माझी मागणी एवढीच आहे की कॉलेज प्रशासनाने हे लक्ष द्यावं की तुम्ही जे ॲड्रेस, तुम्ही जे लोकेशन घेतात पोरांना ते भेटत नाही आहे आणि आमच्यासारखे पोरं जे वंचित होतात, लोकेशन गुगल मॅपवर सर्च करतात, पर जिल्ह्यातून आलेले पोरं आहे. इथून वीस बावीस पोरं गेले जे बीड, ना हिंगोली, नांदेड, परतूर त्या भागातून आलेले होते.
काय ना?
शुभम कोठारी.